नमस्कार. आज आपण कर्जत जवळील कोंढाणा लेणी पाहण्यासाठी निघालो आहोत. ही लेणी रायगड जिल्ह्यातील एक प्रसिद्ध ऐतिहासिक बौद्ध लेणी आहे. सुमारे इसवी सन पूर्व पहिल्या शतकात बांधलेल्या या लेण्यामध्ये सोळा दगडी लेण्या आहेत, ज्यात विहार, चैत्य आणि स्तूप यांचा समावेश आहे. लेण्या कोंढाणा गावाजवळ घनदाट जंगलात आहेत. राजमाची ट्रेकर मार्गावर एक महत्त्वाचे असे ठिकाण आहे. कोंढाणा लेणी पाहण्यासाठी जो आपल्याला डोंगर मार्गे जावं लागतं, तसा रस्ता हा कमी चढ उंचीचा आहे. साधारण अर्धा तास म्हणजेच तीस मिनिटे आपल्याला चढण्यासाठी लागतात. सौम्य चढ असा रस्ता. प्रत्येक वळणावळणावरती आपल्याला कोंढाणा लेणीकडे जाण्याचा मार्ग असे आपल्याला पाट्या किंवा काही विशिष्ट प्रकारचे झेंडे लावून मार्ग दाखवलेला आहे. हाच मार्ग आपल्याला राजमाचीकडे घेऊन जातो. लोणावळ्यातील राजमाची जो किल्ला आहे त्या साईड तिकडे घेऊन जातो. या लेण्या ज्या आहेत सुमारे दोन हजार वर्षापूर्वी सातवाहन काळात बांधल्या असाव्यात असं आपल्याला गुगलवर माहिती मिळते. कर्जतपासून सुमारे पंधरा किलोमीटर अंतरावर कोंढाणा गावाजवळ घनदाट जंगलात या लेण्या आहेत. आपल्याकडील जुन्या ज्या वास्तू, ऐतिहासिक वास्तू आहेत, त्या आपल्या मुलांना दाखवण्याचा प्रयत्न करावा, कारण अशा वास्तू आपण पाहायला गेलो तरच त्यांची निगा चांगल्या प्रकारे राहते. तरी आता आपण अर्धा मार्ग पूर्ण केलेला आहे.
एक ओढा पार करून पुढे चाललो आपण. कोंढाणा गावापासून ते लेणीपर्यंत जो मार्ग आहे, जंगलातून जाणारा जो मार्ग आहे, तो आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण कव्हर केलेला आहे. चढ पूर्णपणे सोपा आहे. पहिल्या ओढ्यापासून पू गेलो होतो आपण. आता हा जो नाळा आहे तिथे एक धबधबा पावसाळ्यात असावा असं मला वाटतं. त्या धबधब्याखाली मुद्दामून गेलो आहे, कारण तिथे दे दोन जे खळगे पडलेले आहेत ते वरून घरघर येऊन जी दगडं आपटतात त्यामुळे हे रांजण खळगे तयार झालेले आहेत. ते रांजण खळगे दाखवण्याचा प्रयत्न करतो. पावसाळ्यात चांगला धबधबा असावा, पाणीसुद्धा ते जोरदार वाहत असावे, कारण दगडाची तशी झीज झालेली दिसतो आपल्याला. बघा, हा एक रांजण खळगा आहे आणि तसा एक दुसरा एक रांजण खळगा आहे. आपण जर कोंढाणा लेणी पाहण्यासाठी कधी आलो तर या ओढ्याजवळ येऊन हा धबधबा पाहून हे दोन्ही आपण खळगे पाहू शकता. पावसाळ्यामध्ये याच्यामध्ये जे दगडांचे बारीक तुकडे येतात ते गोल फिरून हे खड्डे पडले जातात. रुचिरा घरत हे आपण श्रावण महिन्यात कदाचित इकडे जास्त गर्दी असेल.
संपूर्ण वाट जंगलातून आणि झाडी झुडपातून जात असल्यामुळे उन्हाचा तडाखा तसा आपल्याला लागत नाही. शक्यतो लेणी पाहण्यासाठी जून ते ऑक्टोबर महिन्यात निवडावा. मी हिरवेगार रान, वाहते आपल्याला ओढे दिसतात. न नाळ्यांमध्ये आपल्याला भरपूर पाणी. थकल्या थकल्यासाठी आपल्या माणूस चालून थकला तर आपल्याला बसण्यासाठी झाडांची सावली मिळतं. रान हिरवेगार दिसत असल्यामुळे आपल्याला प्रसन्न वाटतं. म्हणून शक्यतो जून ते ऑक्टोबर महिन्यामध्ये लेणीला भेट दिल्यास उत्तम आपल्याला वातावरणाचा हवामान हवामान आणि वातावरण मिळतो. मी माझ्या मुलींना शक्य तेवढे गडकिल्ले, ऐतिहासिक लेण्या आणि पुरातत्व मंदिर, ऐतिहासिक मंदिर दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण आपल्या लहान मुलांना ही आवड झाली निर्माण झाली पाहिजे आणि त्यांना माहिती मिळाली पाहिजे. ट्रेकिंग करणे आणि चढ चढणे हा सुद्धा एक स्टॅमिनाचं काम आहे. माझे जर व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा. दिवाळीमध्ये शक्यतो प्रत्येकाने आपल्या लहान मुलांना गडकिल्ले, लेण्या आणि आपल्या निसर्गाचे सौंदर्य दाखवण्यासाठी जरूर फिरायला न्यावे. निसर्गाची ओढ लहान मुलांना लागली पाहिजे असं मला वाटतं, तरी पण तुमची इच्छा. जवळपास आपण लेणीजवळ पोहोचलो आहोत. हा लेणीजवळच आपल्याला म्हणजे लेणीजवळून जो धबधबा वाहतोय, लेणीच्या वरून पाणी येतोय, तो नाला लागला आपल्याला आता.
लेणी परिसर परिसरातील हे दुकान दिसायला लागले आपल्याला. लेणी पाहण्यासाठी जी माणसं येतात त्यांच्या सेवा करण्यासाठी ही दुकाने आहेत. लेणी परिसरात हे बोर्ड लावलेले आहेत. लेणी परिसरामध्ये आपल्याला काय पाहता येईल आणि काय आपण करू नये, कोणत्या गोष्टी कटाक्षाने टाळाव्यात हे आपल्याला ह्या बोर्डावर समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोंढाणे बौद्ध लेणी, एक लेणी मुख्य चैत्यगृह, शिलालेख आहे तिथे एक जुना. दारू पिण्यास, धूम्रपान करण्यास, गैरवर्तन करण्यास सक्त मनाई आहे. पुरातत्व खात्याचा बोर्ड आहे आपल्याला दिसतोय. लेणीकडे जाणारा पायरी मार्ग आणि लेणीजवळ आपण जवळपास पोहोचलो आहोत. कुठल्या तरी शाळेची ट्रिप आलेली आहे. लहान मुलांना खास लेणी दाखवण्यासाठी घेऊन आलेले आहेत. कौतुक करावं यांचं, कारण एवढ्या जंगलामध्ये लहान मुलांची शाळेची ट्रिप आलेली आहे. आपण लांब लांबूनच पहिलं पूर्ण लेणी पाहण्याचा प्रयत्न करू. मुख्य लेणी द्वार दिसतोय.
लेण्यांमध्ये मुख्य चैत्यगृह, विहार, स्तूप आहे. प्राचीन बुद्ध वास्तुकलेचे उत्तम उदाहरण आहे. सुंदर नक्षीकाम आपल्या पूर्ण दगडामध्ये कोरलेलं दिसतोय. चैत्य स्तूप आहे.
बौद्ध लिपी. हा बोर्ड लावण्याचे ते कारण असं आहे की वरती जो शिलालेख आहे तो आपल्याला वाचता यावा म्हणून ते बोर्ड आपल्याला दिलेला आहे. ह्या लिपीमध्ये बोर्ड वाचू शकतो आपण. धबधब्याच्या तोंडला खेकडे बसलेले दिसत आहेत. इथे आपल्याला एक विहीर दिसते, त्याला कुंपण घातलेलं आहे तारीचं. तरी आपण कोणी भेट दिल्यास फक्त पाण्याचं काम करावं, त्यात बॉटल बिटल पाण्याची टाकू नये, खॉस करू नये. तिथे सिक्युरिटी गार्ड आहेतच, तसे तरी पण आपण आपली काळजी घ्यावी. ऐतिहासिक जे आपल्या लेण्या पाहायला मिळतात ना, त्याही कोणत्याही प्रकारची घाण करू नये. याच्यामध्ये आपल्याला हे छोट्या छोट्या खोल्या दिसतात. ध्यान धारणेसाठी या खोल्या असाव्यात. ज्या खोल्यांची आता जे उभ्या पडद्या होत्या, म्हणजे उभे जो बांधकाम होतं, दगडी कोरलेलं बांधकाम, ते तुटलेलं आहे. त्याच्याकडे पाहून असं वाटत नाही की त्या प्रेशर तुटल्यात, तोडल्या असाव्या असं दिसतोय ते, कारण दगडाचा प्रेशर आला असता आजपर्यंत लेणी टिकली नसते. तर हे तोडलेलं वाटतं आपल्याला. इथे छोट्या छोट्या रूम बनवलेल्या आहेत. सांगाचं वैशिष्ट्यमध्ये झोपण्यासाठी आणि बसण्यासाठी असे दोन प्रकार केलेले आहेत. त्यामध्ये खोबणे आहेत, कदाचित तिथे दिवे लावण्यासाठी खोबणी असावी अंधारामध्ये.
वरती बसण्यासाठी खाली असे दोन दोन साईडला चौथरे केलेले आहे. मध्ये ज्या पडद्या होत्या कोरीवकाम ते तुटलेलं आहे. पहिल्या चैत्यगृहामध्ये आपण छोटे छोटे रूम पाहतो. इथे असलेले सिक्युरिटी गार्ड आहेत दिसतात आपल्याला. सज्जावरील दुसरा चैत्यगृह आहे तो पाहण्यासाठी आपण जातो. सज्जाला सपोर्ट म्हणून दिलेले दगडी बांधकाम खांब आहेत. वरती पाहिल्यास आपल्याला जसे आर सी सी आपण बीम टाकतो तसे दगडी कोरीव कोरलेले. प्रत्येक व्यक्तीला बसण्यासाठी आणि झोपण्यासाठी ह्या रूमचा देखील.
रूम तयार करून दिलेला आहे. रूमचं जे काम आहे ते एक दोन्ही साईडला दोन बेंच दगडामध्ये कोरलेले आहेत आणि उजेडासाठी एक खोपी बनवलेली आहे. त्या खोपीमध्ये खूप चांगल्या प्रकारे कोरीव काम डिझाईन केलेलं आहे.
हो का?
हे आपण सर्वांनी परत कधी कोंढाणे लेणी पाहायला यायचं प्रयत्न करायचा आहे. आणि अशा ऐतिहासिक गोष्टी आपण पाहायला आल्याशिवाय लेण्यामध्ये दुखणं उठणं आणि पुरातन लोकांना व्यवस्थित लक्ष देत नाही. एवढी तिथे गर्दी, तेवढी तिथे व्यवस्था चांगली केली जाते. हा दुसरा चैत्यगृह आहे. आपला चॅनल आवडला किंवा आपले व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब करायचा आहे आणि लाईकसुद्धा करायचा आहे. समोर सभामंडप आणि लेणीमध्ये असलेले छोटे छोटे रूम, ध्यान धरण्यासाठी बनवलेले छोटे छोटे रूम असावे असे मला वाटतं. छताकडे पाहिल्यास सुद्धा आपल्याला वाटतं जसं काही आर सी सी काम केलेलं आहे, पूर्ण दगडामध्ये कोरलेलं काम आहे. मागे हा असलेला सभागृह म्हणजे सभामंडप आहे तो. यांच्याकडे असं पाहिल्यानंतर असं वाटतो काही कदाचित हे वाढदिवस केलेले असावे. छान असं नक्षीकाम. पावसाळ्यात बहुतेक इथे जोरदार धबधबा वाहत असावा. आत्ताच ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा इथे धबधबा चालू आहे.
लांबून खूप असं चांगलं नक्षीकाम दिसतं आपल्याला. तरी आपण सर्वांनी या लेणीला भेट देण्यासाठी एक वेळ जरूर यावे. या दगडावर एक डिझाईन दिसतो, गोल चक्राकार. येथे शिलालेख आहे. खाली आपल्याला एक बौद्ध लेखित धम्मलेखित एक बोर्ड दिसतो. त्या लिपीमधून आपण हा शिलालेख वाचू शकतो. आणि हेच मधुनाथाची मूर्ती आहे. उत्तम प्रकारे नक्षीकाम केलेलं आहे. थोडेफार तुट अर्धा तास जंगलातून चालत आल्यानंतर जो काय आपल्याला थकवा येतो तो हे सर्व पाहिल्यानंतर, सुंदर नक्षीकाम पाहिल्यानंतर आणि ही सुंदर लेणी पाहिल्यानंतर पूर्ण निघून जातो. तरी सर्वांनी या लेणीला एक वेळ आयु आवर्जून भेट द्यायची आहे. आपल्या ऐतिहासिक वास्तू जगासमोर आणून द्यायच्या आहेत. आणि हा इथे आपण आपला कोंढाणे लेणी व्हिडिओ बंद करत आहोत. आजची व्हिडिओ आवडली तर सर्वांनी सबस्क्राईब करायचे आहे आणि.